हॅलो, हाय, कशा आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर तुम्ही बघताय की माझा गोकर्णाचा वेल आता भरारी घेतोय, उंच होतोय आणि त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे की तो इतका फास्ट कसं काय वाढतोय आणि तो इतक्या फास्ट झपाट्याने इतक्या वर कसा काय गेला. त्याच्या मागचं एक सिक्रेट सांगते, तुम्हीसुद्धा ते नक्की ट्राय करा, म्हणजे तुमची जे गोकर्णाचा वेल आहे तो खूप फास्ट वाढेल. माझ्या अगदी दोन महिन्यात हा वेल मोठा झालेला आहे आणि तुम्ही जर बघत असाल हे माझं विड्याचं रोपसुद्धा तीन पानांपासून होतं आणि आज भरपूर पानं याला आलेली आहेत. आणि जर तुम्हाला ह्या तुटलेल्या जर साईडच्या जे पानं दिसत असतील तोडलेले, तर आज कानबाईचे रोट होते म्हणून त्याचे पानं पूजेसाठी वापरलेले होते म्हणून ते तसे दिसत आहे. आणि जर तुम्हाला इथे दिसत असेल तर हे आहे पार्थिव शिवलिंग आणि याची पा पार्थिव शिवलिंगाची पूजा जी आहे ते श्रावण महिन्यामध्ये करतात. तुम्हाला दर म दररोज ही पूजा करायची आहे, महिनाभर केली तरी चा अतिउत्तम, पण एकही दिवस न सुटता आपल्याला नियमानुसार रोज करायची आहे. आणि तुमच्या दारासमोर, तुमच्या घरासमोर कोणतंही झाड असेल तर त्याच्यामधलीच तुम्ही माती घेऊन त्याचा पार्थिव शिवलिंग बनवून तुम्ही नित्यनियमाने पूजा करू शकता. पूजा वगैरे करायची, पुष्पपत्र वगैरे व्हायचं आणि पुष्पपत्र वाहिल्यानंतर पंधरा मिनिटांनी जे पार्थिव शिवलिंग आहे ते तुम्हाला विसर्जित करायचे त्याच मातीमध्ये. दुसऱ्या दिवशी पुन्हा तसंच करायचं आहे पार आणि महिनाभर तुम्हाला ही सेवा करायची, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आता हे माझं जे रोप आहे विड्याचं ते कसं छान असं हिरवंगार आणि त्याला भरपूर अशी पाने कशी आलेली आहे त्याच्या मागचं मी तुम्हाला सिक्रेट सांगते. ते म्हणजे आपल्याला एका वाटीमध्ये एक चमचा हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, त्याचा घोळ करायचा आहे, पाणी करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर आपल्याला ते जे आहे ते पूर्ण विड्याच्या पानामध्ये टाकून द्यायचं आहे, कारण की वि कारण की हळदीमध्ये औषधी गुणधर्म आहे आणि औषधी गुणधर्मामुळे असल्यामुळे हळदीला आपण स्वयंपाकामध्ये जेवढं महत्त्व देतो तेवढं हे हे झाडांसाठी सुद्धा खूप पोषक तत्व म्हणून कामात येतं. आता आपण याला सगळं हळदीचं जे पाणी आहे ते व्यवस्थित टाकून घेऊयात, जेणेकरून कीड लागणार नाही आणि जी वाढ आहे ती झपाट्याने होईल. जर तुम्ही हळदीचं पाणी जर दिलं आठवड्यातून एक वेळा तर तुमच्या झाडांची जी ग्रोथ आहे ती खूप फास्ट वाढते आणि झाडाला कीडही लागत नाही. श्रावण म्हटल्यानंतर हा धार्मिक महिना म्हण मानला जातो, कारण याच्यामध्ये बरेचसे असे सण येतात आणि सण आल्यामुळे आपल्याला विड्याच्या पानं हे लागतातच. म्हणून विड्याचं पानचं रोप जर आपल्या अंगणात असेल किंवा घरात असेल, कुंडीमध्ये लावले तर पटकन आपण सहज ताजी पानं देवासाठी तोडू शकतो. आता इथे मी सकाळी सकाळी छान अशी देवाला पूजेसाठी तोडून घेतलेली आहे ही ही पाने. आणि ही पानांचं रोप कसं लावायचं मी तुम्हाला आता थोडक्यात सांगणार आहे. जेव्हा देठापासून हे तोडल्यानंतर आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि पाण्यात ठेवल्यानंतर आपल्याला सारखंच याचं पाणी बदलवायचं आहे, जेणेकरून याला कोंब येतील आणि कोंब आल्यानंतर आपण ते पुन्हा कुंडीमध्ये लावू शकतो. कुंडीमध्ये लावल्यानंतर त्याला पुन्हा एका पानापासून अनेक पानं येतात, हे तुम्ही करू शकता. आणि द असंच्या असं तुम्ही मातीमध्ये सुद्धा रोवू शकता. खूप सोपी पद्धत आहे विड्याचे पान लावण्याची, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे जे पान आहे याने खाण्यासाठी पण गुणकारी आहे. आणि विड्याचं पान किंवा खाऊचं पान हे आपल्या जेवणात किंवा आहारात नेहमी असायला हवं, कारण याचे आयुर्वेदिक फायदे पण खूप आहेत. आता माझा हा जो वेल आहे याला मी काडी लावून दिलेली आहे आणि हा झपाट्याने वाढत जाईल, कारण मला बऱ्याच वेळा विड्याच्या पानांचं काम पडतं, म्हणून मी विकत न आणता माझ्या अंगणातूनच माझ्या कुंडीतली ही पाने मी वापरत असते. कारण तुपामध्ये सुद्धा मला विड्याच्या पानाचा फ्लेवर जो असतो तो खूप छान येतो आणि मला आवडतं तुपामध्ये टाकलेलं हे विड्याचं पान. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे तुमचं विड्याच्या पानाचा जो वेल आहे, खाऊच्या पानाचा जो वेल आहे, नक्की असा घरच्या घरी ग्रोथ करू शकता. आता इथे हे गोकर्णाचं झाड आहे आणि तुळस आहे, याच्यामध्ये सुद्धा मी आता हळद टाकून घेतलेले आहे, जेणेकरून याला कीड लागणार नाही. आणि याच्यामध्ये भरपूर अशी झाडं आलेली आहेत नकळत. याच्यामध्ये गोकर्ण, तुळस आणि मिरचीची दोन छोटी रोपं पण आलेली आहेत. तुम्ही बघू शकता की ते दाट झालेलं आहे, पण याला नेहमी नेहमी ऊन द्यायला हवं आणि माती खालून वरतून जर कधी केली तर तुमची जे झाडं आहेत त्यांना चांगलं पोषण तत्व मिळतं आणि ऊनसुद्धा लागतं. म्हणून तुम्ही नक्कीच अशा प्रकारे तुमच्या झाडांची काळजी घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या झाडांना आपण नेहमी जी चहा पावडर वापरतो तीसुद्धा तुम्ही खत म्हणून तुमच्या विड्याच्या पानांना देऊ शकता, जेणेकरून झाडाची ग्रोथही वाढेल आणि झाड जे आहे ते टवटवीत आणि हिरवीगार दिसतील. तुम्ही बघू शकता की झाड कसं हिरवंगार आणि टवटवीत दिसतं. त्याच्या मागचं कारण म्हणजेच मी जे तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये तेच आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या अंगणातील झाडांना विड्याच्या पानांना हळद आणि चहा पावडरचं खत म्हणून द्या. आणि ही जी चहा पावडर आहे ही फ्रेश आहे, तुम्ही गाळलेली चहा पावडर धुवून सुकवून सुद्धा देऊ शकता, जेणेकरून तुमच्या झाडांचं खत म्हणून त्याचा वापर होईल. आणि घरातली जी चहा पावडर आहे फेकण्यापेक्षा त्याचा अशा प्रकारे वापर केला जेणेकरून आपल्यालाही पॉझिटिव्हिटी त्या झाडांपासून मिळत असते.
तुमची जी झाडे आहेत ते टवटवीत आणि हिरवीगार दिसतील.
आता हा हे जर तुम्ही पाहत असाल तर हे माझी मोहरी आहे, नकळत टाकलेली मोहरी आवडते म्हणून टाकलेली आहे, तीसुद्धा छान अशी हिरवीगार झालेली आहेत. आणि बऱ्याचशे जे झाडं आहेत ते टेरेसवर ठेवलेले आहेत, त्याचासुद्धा मी तुम्हाला लव लवकरच टेरेस टूर देणार आहे. आणि मी कोणती कोणती झाडे लावलेली आहेत हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आज उपवास आहे आणि आज आहे कानबाईची पूजा, म्हणजेच रोट आहे. श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर येणारा पहिला जो रविवार असतो तो असतो रोटांचा. तर आज रोट आहे आणि आज उपवास असल्याकारणाने आज स्वयंपाक नव्हता सकाळी, म्हणून अधिराला खायची होती पॉपकॉर्न, म्हणून ही एकदम सोप्या पद्धतीची पॉपकॉर्न मी तुम्हाला करून दाखवते आहे. कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, तेल गरम झाल्यानंतर हळद टाकली, मीठ टाकलं त्याच्यामध्येच आणि पॉपकॉर्न टाकून दिले. चमच्याने हलवलं आणि त्यावर झाकण ठेवून दिलं. झाकण ठेवून दिल्यानंतर अगदी फक्त ओन्ली दोन मिनटामध्ये तुमचे जे पॉपकॉर्न आहेत ते रेडी होतात आणि खूप छान असा वास पण येतो आणि घरचं घरचे जे पॉपकॉर्न आहेत ते खूप छान लागतात, खूप छान लागतात ते खायला, मस्त लागतात आणि फ्रेश असल्यामुळे नक्कीच तुमच्या मुलांना तुम्ही देऊ शकता. अवघ्या दोन मिनटामध्ये तुमचे जे मक्याचे दाणे आहेत ते नाचायला लागतात आणि मस्त हसून बाहेर येतात. तुम्ही पाहू शकताय की आवाज पण छान येतोय आणि आपले पॉपकॉर्न जे आहेत ते रेडी झालेले आहेत. पॉपकॉर्न झाल्यानंतर तयारी करते आता फराळाची. फराळामध्ये केलेल्या आहेत उपासाची भाकरी आणि उपासाची बटाट्याची भाजी. यांचा फराळ वगैरे झाल्यानंतर मग करणार होती सोहळ्यातला स्वयंपाक, म्हणजेच रोठांचा स्वयंपाक, कारण की आमच्याकडे रोट असतात संध्याकाळी. मग रोठाचा स्वयंपाक केल्यानंतर त्याच्यामध्ये करणार आहेत पुरणपोळी, गंगाफळची भाजी आणि खीर. याच्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे, त्याच्यामुळे आम्हाला सोहळ्यामध्ये जाऊनच हा स्वयंपाक करावा लागतो. पोळ्या वगैरे झाल्यानंतर पूजा वगैरे केली. पूजा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी जायचं होतं मामसासऱ्यांकडे, कारण त्यांच्याकडे होती कानबाईची पूजा. सगळ्यांची जेवणं वगैरे करून आम्ही आलेलो आहोत मामसासऱ्यांकडे आणि तिथली पूजा अशी मांडलेली होती कानबाईची. कसं वाटलं तुम्हाला कानबाईची पूजा नक्की कमेंट करून सांगा. कोणाकोणाकडे बसते कानबाई हे सुद्धा मला सांगा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते सुद्धा मला सांगा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा व्हिडिओ एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.